नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. आज आपण Law M H C E T दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी भारतीय राज्यघटना या विषयातील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे बघणार आहोत. तर बघा, तर न्यायव्यवस्था आणि प्रशासन या रिलेटेड काही क्वेश्चन्स आपण याच्यामध्ये बघणार आहे. भारताचं सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तर नवी दिल्लीमध्ये आहे. महाराष्ट्राचं उच्च न्यायालय कुठं आहे? तर मुंबई येथे आहे. महाराष्ट्राची जी खंडपीठ आहेत तर ती बघा, पणजी जे गोव्यामध्ये आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि आता एक चौथं झालेलं आहे तर ते कोल्हापूर. ठीक आहे, ते पश्चिम महाराष्ट्रात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्तीचे वय किती आहे? तर पासष्ट. बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या पासष्ट आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्तीचे वय बासष्ट. अशा पद्धतीनं लक्षात ठेवा. सेंट्रलचे जे ब मोठे पदाधिकारी आहेत तर त्यांचं वय पासष्ट असते आणि राज्यातले जे पदाधिकारी असतात त्यांचं बासष्ट वय असते. राज्यपालाची नियुक्ती कोण करतात? तर राज्यपालाची नियुक्ती कोण करतात? तर राष्ट्रपती करतात. मुख्यमंत्र्याची नियुक्ती कोण करतात? तर राज्यपाल करतात. ठीक आहे, शपथ देतात मुख्यमंत्र्यांना राज्यपाल. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? सुकुमार सेन. ठीक आहे. मतदानाचं वय हे एकवीस वरून अठरा वर्ष कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे केलं? तर एकसष्टावी घटनादुरुस्ती आहे. तर आधी मतदानाचं वय, मतदाराचं वय हे एकवीस होतं. ठीक आहे, आणि आता ते अठरा केलेलं आहे एकसष्टाव्या घटनादुरुस्तीद्वारे. भारतीय संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये किती अधिकृत भाषा आहेत? तर बावीस आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतात घटनादुरुस्तीची प्रक्रिया कोणत्या कलमात दिली आहे? तर कलम तीनशे अडुसष्ट. हे तीनशे अडुसष्ट हे कलम कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतलेलं आहे?
दक्षिण आफ्रिका. ठीक आहे. पंचायत राजव्यवस्था स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? राजस्थान. राजस्थानमध्ये कुठं ते? नागौर जिल्ह्यामध्ये पंचायत राज पहिल्यांदा स्वीकारली म्हणूया. ठीक आहे, तिथं चालू झाली तर ह्या राज्याने स्वीकारलेले आहे राजस्थान. ठीक आहे. आणीबाणीच्या अनुषंगाने काही क्वेश्चन बघूया. भारतात आतापर्यंत किती वेळा आर्थिक आणीबाणी लागू झाली आहे? तर एकदा पण नाही. आर्थिक आणीबाणी केव्हा होते? तर ज्यावेळेस भारताची किंवा देशाची आर्थिक परिस्थिती ही दिवाळखोरीची होती किंवा आर्थिक अस्थिरता निर्माण होते तर त्यावेळेस आर्थिक आणीबाणी लागू शकते. ती कलम तीनशे साठमध्ये आहे, सांगितलेली आहे. राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमांतर्गत जाहीर जाहीर केली जाते? तर कलम तीनशे बावन्न. राष्ट्रीय आणीबाणी तीनशे बावन्नमध्ये जाहीर केली जाते. तर त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत, एक बाह्य आणीबाणी आणि एक अंतर्गत आणीबाणी. बाह्य आणीबाणी कशा पद्धतीची असते राष्ट्रीय आणीबाणी? तर युद्ध असेल किंवा परकीय अटॅक, दुसऱ्या देशाने अटॅक केला तर त्यावेळेस राष्ट्रीय आणीबाणी लागते, त्यावेळेस कारभार राष्ट्रपतींकडे जातो. ठीक आहे. अंतर्गत आणीबाणी म्हणजे काय? काय स्टेट्स आहेत किंवा देशातले काय गट्स आहेत तर त्या गटाने अंतर्गत सशस्त्र उठाव केला तर त्यावेळेस ती आणीबाणी लागते. ठीक आहे, त्यावेळेससुद्धा राष्ट्रपतींकडं कारभार जातो. ठीक आहे. घटक राज्यात राष्ट्रपती राजवट कोणत्या कलमानुसार लावली जाते? तर कलम तीनशे छप्पनद्वारे लावली जाते. ज्यावेळेस राष्ट्रपती राजवट लागते तर त्यावेळेस कोण कारभार बघतं? तर राज्यपाल बघतं. राज्यपाल कोणाचा प्रतिनिधी? तर राष्ट्रपतींचा प्रतिनिधी. ठीक आहे. तर हे महत्त्वाचं प्रेसिडेन्शियल रूल तीनशे छप्पन्न. आर्थिक आणीबाणी मगाशी सांगितलं तीनशे साठ. भारताचे महान्यायवादी अटॉर्नी जनरल यांची नियुक्ती कोण करतं? तर राष्ट्रपती. देशातली जी महत्त्वाची पदं आहेत ती तर त्यांच्या नियुक्त्या हे राष्ट्रपती करतात असं जरी लक्षात ठेवलं तरी समजून जाईल. ठीक आहे. नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणजे कॅग यांची नियुक्ती कोणत्या कलमानुसार होते? तर कलम एकशे अठ्ठेचाळीस. भारताचा जमा खर्चचं हिशेब ठेवायचं काम हे कॅगचं आहे. राज्यघटनेच्या प्रस्तावनेला काय म्हणतात? भारतीय संविधानाची गुरुकिल्ली म्हणतात, आत्मा म्हणतात, सरनामा म्हणतात. गुरुकिल्ली, सरनामा, आत्मा अशा पद्धतीनं त्याला हे केलं जातं बस. ठीक आहे.
कोणत्या ह्या संविधानाची जी गुरुकिल्ली आहे त्याच्यामध्ये बदल केला कुठल्या घटना दुरुस्तीद्वारे? बेचाळीसाव्या. त्याच्यामध्ये काय टाकलं? समाजवादी, धर्मनिरपेक्ष, एकात्मता हे तीन शब्द टाकले. कुठल्या घटना दुरुस्तीद्वारे? बेचाळीसाव्या. कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हटले जाते? तर बेचाळीसावी जी घटना दुरुस्ती आहे एकोणीसशे शहात्तरला केलेली, तर तिला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हटले जातं. तर त्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीद्वारेच संविधानाचा जो सरनामा आहे त्याच्यामध्ये बदल करण्यात आला. समाजवादी, धर्मनिरपेक्षता, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे तीन शब्द टाकले. जे विधानसभा आणि लोकसभा यांचा कार्यकाल पाच वर्षाचा होता तो सहा वर्षाचा केला. मूलभूत कर्तव्य लागू केली, त्याला मूलभूत कर्तव्याला शिफारस कुणाची? तर स्वर्णसिंह समिती. ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या ज्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीच्या अनुषंगानं बदल करण्यात आलेले आहेत. केंद्र आणि राज्य यांच्यातील अधिकारांची विभागणी कोणत्या अनुसूचीमध्ये आहे? तर सातवी अनुसूचीमध्ये आहे. सातव्या. भारतीय संविधानाचे रक्षणकर्ता कोणास म्हणले जाते? तर प्रोटेक्टर ऑफ कॉन्स्टिट्यूशन कोणाला म्हटलं जातं? तर सुप्रीम कोर्ट, सर्वोच्च न्यायालय. ठीक आहे. गार्डियन म्हणा, रक्षणकर्ता म्हणा, प्रोटेक्टर म्हणा, कोण? सर्वोच्च न्यायालय. तर बघा, आपली ही दोन पुस्तकं आहेत, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. ही नवीन आवृत्ती आहेत. जर समजा ही पुस्तकं तुम्हाला हवी असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे. ऑर्डर करायची असेल तर या नंबरवरला तुम्ही संपर्क करू शकता, तुम्हाला घरपोच ऑर्डर मिळून जाईल. त्यानंतर बघा, संसदेच्या अनुषंगानं संसदेचं वरिष्ठ सभागृह कोणतं? राज्यसभा. हे लक्षात कशावर ठेवायचं? राज्यसभेमध्ये निवडून जायसाठी वय तीस लागतं, लोकसभेवर निवडून जाण्यासाठी पंचवीस लागतं. वरिष्ठ म्हणजे मोठा तीस, कनिष्ठ छोटा पंचवीस, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. राज्यसभा, लोकसभा. प्रत्यक्ष कुठे निवडून जाते? प्रत्यक्ष मतदान प्रत्यक्ष पद्धतीनं लोकसभेवर, म्हणून ते प्रथम, प्रत्यक्ष प्रथम असं लक्षात ठेवा. वरिष्ठ, वरिष्ठला तुम्ही काय म्हणणार की ते द्वितीय म्हणा. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, स्थायी अस्थायी. स्थायी म्हणजे काय? ते निरंतर चालतं, ते नष्ट होत नाही. राज्यसभा कधीही नष्ट विसर्जित होत नाही आहे. ठीक आहे. जर दोन वर्षांनी एक तृतीयांश रिटायर होतात तेवढेच त्या जागी नव्यानं भरले जातात. ठीक आहे.
लोकसभेचा कार्यकाळ सामान्यतः किती वर्षाचा असतो? कार्यकाल हा पाच वर्षाचा असतो. बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीद्वारे तो सहा वर्षाचा केला. चव्वेचाळीसाव्या घटनादुरुस्तीद्वारे परत तो पाच वर्षाचा केला. आता पाचच आहे. राज्यसभेचा सदस्यांचा कार्यकाल किती असतो? तर सहा वर्षाचा असतोय. सहा वर्षानंतर ते रिटायर होतात. संसदेचे संयुक्त अधिवेशन कोण बोलवतात? तर संसदेचं जे संयुक्त अधिवेशन आहे तर ते राष्ट्रपती बोलवतात. ज्यावेळेस लोकसभा आणि राज्यसभा यांच्यामध्ये काही वाद असला की त्यावेळेस संयुक्त अधिवेशन हे राष्ट्रपती बोलवतात. पण त्यांचं अध्यक्षपद कोण भूषवतं? तर लोकसभेचं अध्यक्ष जे आहे, सभापती आहेत, तर ते त्यांचं अध्यक्षपद भूषवतात त्या दोन्ही सभागृहाचं. ठीक आहे. राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती. हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. ठीक आहे. आता कोण आहेत उपराष्ट्रपती? C P Radhakrishnan. ठीक आहे. जे आधी महाराष्ट्राचे राज्यपाल होते ते आता उपराष्ट्रपती आहेत. सी पी रा राधाकृष्णन हे महारा देशाचे उपराष्ट्रपती आहेत, जे की आधी महाराष्ट्राचे राज्यपाल होते. ठीक आहे. बघा, लॉ सी ई टी दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी आपण बॅच चालू केलेली आहे. तर यामध्ये दोन महिनं आपले लाईव्ह क्लासेस असणार आहेत. त्याचबरोबर लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे तर त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांना देतो आहे आणि मॉक टेस्ट देतो आहे. हे याची जी फी आहे ती अगदी नॉमिनल स्वरूपात ठेवलेली आहे. जर समजा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर हा जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता आणि लॉ सी ई टीची बॅच जॉईन करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सी ई टीबद्दल काही अडचण असल्यास तुम्ही खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.